श्रीवर्धन तालुक्यातील किनारपट्टीवर मान्सूनपूर्व सजीव हालचालींना सुरुवात झाली आहे. आकाशात जमलेले ढग, वातावरणातील दमटपणा आणि समुद्राच्या लाटांमधील बदल यामधून मान्सूनच्या आगमनाची चाहूल लागताच मच्छीमार बांधवांनी समुद्रातील बोटी सुरक्षितपणे किनाऱ्यावर आणण्याची गडबड सुरू केली. जीवना बंदर, मुळगाव कोळीवाडा, तक्क कोळीवाडा, भरटखोल, दिघी, आदगाव, दिवेआगर, कुडगाव आदी ठिकाणचे शेकडो मच्छीमार आपल्या बोटींना सुरक्षित ठिकाणी आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत. समुद्राच्या चंचल स्वभावाची जाणीव असलेल्या या अनुभवी मच्छीमारांना वातावरणातील लहानासाही बदल समजतो. कधीकधी हवामान खात्याचे अंदाज चुकू शकतात, पण या पारंपरिक ज्ञानाने परिपक्व झालेल्या मच्छीमारांचे अंदाज क्वचितच चुकतात. या काळात शासनाने जाहीर केलेली मासेमारी बंदीही अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे बोटी किनाऱ्यावर आणण्याच्या या हालचालींना अधिक वेग आला आहे. समुद्रात वाढणाऱ्या वाऱ्याची तीव्रता, संभाव्य वादळांची शक्यता आणि लाटांच्या उंचीतील वाढ यामुळे समुद्रात थांबणे धोक्याचे ठरू शकते. ही काळजी लक्षात घेता प्रत्येक मच्छीमार आपली बोट, जाळी आणि अन्य साधनसामग्री वाचवण्यासाठी पुढे सरसावला आहे. पूर्वी या काळात बोटी किनाऱ्यावर आणण्यासाठी संपूर्ण गाव एकत्र येत असे. एकमेकांना खांदा लावून मोठ्या कष्टाने आणि सहकार्याने बोटी बाहेर काढल्या जात. ती परंपरा हळूहळू यंत्रसामुग्रीच्या वापरामुळे मागे पडत आहे. आज जेसीबी, ट्रॅक्टरसारख्या आधुनिक साधनांमुळे ही कामे जलद आणि कमी मनुष्यबळात पूर्ण केली जातात. त्यामुळे वेळ आणि श्रमाची बचत होते. पण त्या स्नेहबंधांचा आणि सामुदायिकतेच्या भावना काही अंशी रंध्रात जाते. या काळात मच्छीमार आपल्या नौकांमधील मासेमारीसाठी वापरल्या जाणाऱ्या जाळ्यांचीही नीट स्वच्छता करत आहे. समुद्रातील खाऱ्या पाण्यात धुतलेले जाळे उन्हात वाळवले जात आहेत. ही प्रक्रिया जरी साधनांच्या देखभालीसाठी असली तरी त्यामागे असतो तो एक सजीव भाव, मेहनतीचे, निसर्गाशी असलेले नात्याचे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे समृद्ध समुद्राशी असलेल्या सहजीवनाचे. मान्सूनपूर्व ही धावपळ केवळ काळजीपोटी नाही, तर सृष्टीशी एकरूप झालेल्या जीवनपद्धतीचा भाग आहे. मच्छीमारांसाठी ही केवळ तयारी नाही, तर निसर्गाच्या गाभ्यातून आलेली एक साद आहे, ज्याला ते अनुभवांच्या भाषेत ओळखतात आणि मनापासून प्रतिसाद देतात.